तुम्ही पण चाट आवडणाऱ्यांमधले असाल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, कारण आज आपण संपूर्ण कुटुंबासाठी स्वस्तात मस्त शेवपुरी दहीपुरी म्हणजेच आपली S P D P करतोय. चिंचेची चटणी करूयात. चिंच तासभर भिजवली, पाण्यासहित कढईत काढली आणि मंद आचेवर पाच सहा मिनिटं शिजवली. संपूर्ण गार केली. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून फिरवली. आता गाळणीने गाळून काड्या चिंचोके वेगळ्या केल्या. कढईमध्ये मस्त मौसूद पल्प तयार झालाय, तो गॅसवर चढवला. याला उकळी आली की त्यामध्ये घालायचा चिरलेला गूळ, मीठ, जिरेपूड, चाट मसाला, काळं मीठ आणि मिरची पावडर. मंद आचेवर चार पाच मिनिटं छान सगळं शिजू द्यायचं, मध्ये मध्ये हलवून घ्यायचं. चटणी मस्त शिजलेली आहे, पूर्ण गार झाली की कोणत्याही चाटसाठी वापरू शकता, महिनाभर टिकते. आता करूयात गोड दही. त्यासाठी एका भांड्यावर चाळणी ठेवून त्यामध्ये घ्यायचे ताजं दही, आंबट दही वापरू नका, पिठी साखर आणि काळं मीठ या तिन्हीलाही चांगलं गाळून घ्यायचं. चुटकीसरशी चाटसाठी लागणारं मौसूद गोड दही तयार झालं. आता आलू मसाला करूयात. उकडलेले बटाटे मॅश केले, त्यामध्ये घालूयात मिरची पावडर, मीठ आणि कोथिंबीर. याला मिसळलं आणि आपला आलू मसाला पण तयार झाला. आता हिरवी चटणी तर एकदम सोपी आहे, ती करूयात. मिक्सरच्या भांड्यात घेऊयात कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, दही, लिंबाचा रस, साखर आणि मीठ. थोडंसं थंडगार पाणी घालायचं, बारीक करायचं. पुदिन्याची चटणी अशी तयार झाली. चला, ठेला लागलाय, पुऱ्या मात्र मी विकत आणलेल्या आहेत. ताटलीमध्ये या पुऱ्या फोडून घालायच्या, त्यामध्ये जेवढा लागेल, जेवढा आवडतो तेवढा आलू मसाला भरायचा. भरपूर चिंचेची चटणी घालायची. हिरवी चटणी मात्र थोडी कमीच घालायची कारण उग्र असते. आता हे दही तयार केलंय, त्या दह्याने अक्षरशः पुऱ्यांना आंघोळ घालायची. भरपूर दही घालायचं, चिरलेला कांदा घालायचा, खारी बुंदी, बारीक शेव घालायची आणि थोडासा चाट मसाला आणि मिरची पावडर भुरभुरायची. आहा, शेवपुरी दहीपुरीची प्लेट तयार झाली आहे. बोल दो हमला. आहा, जिभेवर चटकदार आणि पोटात गारेगार, मस्त वाटतंय. करून बघा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.